तर नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश मटल आडस कोकणकर यूट्यूब चॅनल स्वागत आहे. मित्रांनो, या आमच्या शेजारी आजी आल्या आहेत. अं, जरा आमच्या अन्वेषणी आजच हंडी पडल्यामुळे बघायला आले आहेत. आणि इकडं सुंदर पाऊस पडतोय आणि पावसाने दोन तीन दिवस खूप जोरदार सुरुवात केलेली आहे आणि मला वाटतं उद्या उद्यापर्यंत काय पावसाचं काय खरं नाही हंडीच्या दिवशी. आणि खूप अं, पाऊस पडतोय. आणि ही आमची आई आहे, आम्ही सगळे यांना आई म्हणतो, अन्वेष मग आई बोलतो. दूध आणलं होतं बायकोने आणि त्याचं दूध नासलं सकाळी आणि त्याचं आम्ही पनीर बनवलं आहे. दूध नासलं की आम्ही पनीर बनवतो दरवर्षीप्रमाणे, दरवर्षी ना नेहमी.
दरवर्षीप्रमाणे.
आणि फायनली पनीर झालेलं आहे.
मम्मी मी मी एकदा कापू अशी अशी कापू ना.
नीट नीट कापायचं.
हा कसा?
ए बघ बघ बघ, जमत नाही. मगाशी बरोबर घेतलं होतं.
हा ताट आहे ताट.
ताट नाही तुला नाही जमत माहिती घे मम्मी.
हा ग.
अरे तू नाही वाट लावली ते कुस्करेल तो, मग भुर्जी बनवायला लागेल त्याची. त्यामध्ये आम्ही अं, कांदा टमॅटो पलटून घेतलाय मस्तपैकी. टमॅटो कांदा खोबरं नाही वगैरे आणि मिक्सरला त्याच्यात थोडेसे चार पाच काजू टाकले आणि मिक्सरला लावून घेतलं आणि खूप सुंदर असं वाटण तयार झालेलं आहे.
मला वरती बसायचा.
आणि हे आता वाटण तेलामध्ये टाकायचं आहे आणि बघा वाफ पण येते.
पप्पा. ओ सहयोग सहयोग.
बोल ना.
ओ सखाराम सहयोग.
काय. आणि खूप सुंदर असे पनीरचे तुकडे पण झाले.
सखाराम. ओ सखाराम.
हम्म.
करायचा.
मग असं दाखवायचं असतं.
मी एकदा
हां, मोबाईल गॅसजवळ नाही घ्यायचा,
काय बिस्कुट होईल.
गॅसजवळ घ्यायचा नसतो मोबाईल, समजला?
ओ भाई सॉ देखो मसाला पॅक है.
आणि खमंग येण्यासाठी मम्मीने काय काय याला म्हणजे खमंग जरा गॅस कमी करतो थोडा.
मम्मी. मम्मी. अ, नाही नाही.
हां, आणि मस्तपैकी फरमाईश म्हणून आम्ही, नाही तर आम्हाला भुर्जी करायची, आम्ही भुर्जी पण चांगली बनवते आम्हाला. पनीरची भुर्जी पण एक नंबर होते. आणि त्यामुळे आता पनीर करायचं आणि मला मला रस्सा पाहिजे, रस्सा बरोबर आता बघा मस्त पनीर झालेलं आहे.
कुठे गेला?
तर मित्रांनो, रात्री आम्ही जालगाव मार्केटमध्ये आलो आणि इथं दुकानात मम्मी गेले, इथे दादाच्या दुकानात गेले आणि इथे मम्मीचा आज उपवास आहे, त्यामुळे मग संध्याकाळचं काय तिला उपवासाचं काहीतरी खायला काहीतरी घ्यायला गेले आणि आम्ही इथे वाट बघतोय. आणि हे आमच्या दादाचं दुकान आहे जालगावमध्ये.
तर फायनली मंडळी मस्त की पनीर झालेलं आहे नेहमीप्रमाणे. आणि इथं आम्ही आता दोघे जेवायला बसलो आहे, कारण अष्टमी असल्यामुळे मम्मीचा उपवास आहे, मम्मी आज जेवणार नाही. पण इथे गावातली, कारण कारण गेल्या वर्षी मी गावामध्ये गेलो होतो पावस आमच्या ना नालेवटारमध्ये आमच्या घरी, आणि आणि हंडी वगैरे पडायला थांबलो नाही, पण मी लवकर आलो. पण यावर्षी मला जाता आलं नाही, कारण आता यंदा गणपती पण जवळ आहेत, काही दिवस मला डबल डबल जायला लागतो ना, त्याच्यामुळे मग नाही गेलो. आणि इथून जवळजवळ चार तास लागतात मला रत्नागिरीला जायला दापोलीतून. आणि सध्या पाऊस पण कालपासून चार दिवस झाले भरपूर पाऊस पडतोय, आणि भरपूर पाऊस पडल्यामुळे जरा मी विचार केला आता डायरेक्ट गणपतीलाच आपण जाऊ. आणि आज ड्युटी लागले, आज पै भरपूर दिवसांनी मी आज सकाळी आता अकरा वाजता ड्युटीला आलो, साडे अकराला, सॉरी साडे अकराला आलो बरोबर. आणि आता पाऊस एवढा पडतोय की लोक सगळी जो तो घरी, आता बघूया सध्या थांबला नाही तरी लोक येणार, पाऊस असला तरी काही लोक येणार, ती काही थांबणार नाहीत आपल्याकडे. आता माहोल बघा मस्त एकदम शांत माहोल आहे आणि पर्यटक पण आलेले आहेत फिरायला. मित्रांनो आमच्या समोर एक मोठी हंडी असते. मित्रांनो आमच्या गावाकडे श्रीकृष्ण जयंती उत्सव खूप साजरा केला जातो आणि काल श्रीकृष्ण जयंती होती आणि त्याचा उत्सव ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ बघा. जाकडी नाच वगैरे आपला बाला डान्स म्हणतो ना तो कोकणातला, आमच्या गावातल्या वाडीतल्या मुलांचा खूप सुंदर डान्स आहे, हा संपूर्ण व्हिडिओ बघा. म्हणून मित्रांनो मुंबई गेलेला मुलगा कोकणासारखा सारखा का जातो, उदाहरण मित्रांनो हे आहे, कारण कोकणामध्ये गावामध्ये जी परंपरा आहे ना, रीतिरिवाज आणि ही जी मजा मस्ती असते गावाकडची ही वेगळी असते. म्हणून को-, मुलगा कुठेही गेला बाहेर गावी तरी तो आपल्या कोकणामध्ये परत घरी आपल्या गावी येतो आणि आपल्या वाडीमध्ये सामील होतो. कारण हे उदाहरण आहे मित्रांनो. खूप म्हणजे म-, फक्त ही मजा मस्ती नाही, फक्त याच्या पाठीमागे मित्रांनो खूप.
चालीरीतीसुद्धा मित्रांनो आमच्या गावातल्या वाडीतल्या लोकांनी ठेवलेली आहेत आणि आता त्या करतायत आणि खूप पूर्ण अं, म्हणजे आम्ही लहानपणापासून आम्ही बघत आलो आणि आतापर्यंत हा उत्सव खूप आमच्याकडे थाटात अं, आवाज येतोय ना इथे आमच्या समोर शिव स्मारक जवळ आज हंडी आहे ना, तर आज मोठी हंडी आहे, त्याच्यामुळे मगाशी मी बोललोच. तर हाच आता टाटा मित्रांनो, नक्की न- शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.